सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचे. जय श्री जय श्री डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचा बुलंद आवाज, युवकांचे नेते, अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं सभास्थळी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचे. जय श्रीराम, जय श्रीराम. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. भारत माते की, भारत माते की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर सुजय दादा, तुम आगे बढ़ो.
कल दिवाली.
सर्वांनी खुर्च्यावरती स्थानापन्न होऊन घ्यायचंय. सर्व मान्यवर मंडळी विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय. खासदार साहेबांना पुढे व्यासपीठावरती येऊ द्या. खासदार साहेबांना या ठिकाणी व्यासपीठावरती येऊ द्या. सर्वांनी आपल्या आपल्या जागेवरती या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी
किती श्रीगोंद्याचं लीड, किती पारनेरचं लीड, किती नगर जिल्ह्याचं काही तरी मी तुम्हाला ठोकून सांगतो, पारनेर तालुक्यातले सुजय दादाला 51,000च्या मोर 51 मत पडत. ही काय लागल्यावर एक माई घ्या साध्या माणसाची. लोक म्हणतात ऊसाचं झालं, अरे कांद्याचं काय, अरे हे लोकांना काही नाही. लोक फक्त जे आपण समजतो, जे ऊसाचं म्हणतो का तो मतदारच आपला नाही, जो म्हणतो का कांद्याचा तो मतदारच नाही. उद्या एखादा माणूस मरत, काही माणसं त्याच्या शेजारी जरी झोपत्यान का म्हणत्यान हो माझा मतदार 3 लाखाचा गेला. ही बनवा बनवी आहे. आणि नुसते आपल्या टाळ्या वाजू नका. प्रत्येक मतदारांनी आपल्या आपल्या गावात सुजय दादाला कसं लीड मिळेल हे बघायचं. नुसतं गप्पा मारून चालत नाही. तुम्ही म्हणता जामखेडला काय झालं, कर्जतला काय, हे विचारून नका. फक्त जनते आपल्या गावात लीड द्या. तुम्हाला सांगतो, सुजय दादाला मागल्यापेक्षा जी 2.75 3 लाखाचे लीड आहे ना, त्याच्यापेक्षा 50,000चे गोव्याला लीड काय लागल्यावर हे लिहून देतो. अरे ज्या तीन गोष्टी असतात, ज्या तुकाराम महाराज आहे, लोक काय म्हणतात आज आला बाप आला, नातू आला, अरे पंतू आला. तुकाराम महाराजाच्या घराण्यात सुद्धा 5 पिढ्या गेल्या. किती गेल्या? म्हणून तुकाराम महाराजाला स्वर्गावरून फक्त तुकाराम महाराजाला देव न्यायला येतं. कोणाला गचपाण्याला न्यायला नाही आले आतापर्यंत. लाखो देव जमले, लोक संत जमले. काही जरी असू द्या, तुकाराम महाराजाला कोणी वाचवलं? ज्या वेळेला वेळ आली ना त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुकाराम महाराजाच्या कीर्तनाला बसले होते. तुम्ही चांगल्या कीर्तनाचं करा ऐका, भगवानगडावरील नामदेव शास्त्रीचं कीर्तन ऐका, दुंडा महाराजाचं कीर्तन ऐका. दुंडा महाराज असं होता, रिद्धी सिद्धी प्राप्त केलेला माणूस होता. आता मी साधा माणूस आहे, पण ह्यो विश्वास महत्वाचा आहे. काय आहे? राजकारण हे विश्वासाने चालतं, लवाड्याने राजकारण चालत नाही. तुम्ही साधं घ्या, एखादं उदाहरण घ्या, एखाद्याला पैसा जरी दिला तर लबाडीने परपंच चालत नाही, लबाडीने पैसा चालत.
सांगितली बाळा मला म्हटला विधानसभेला त्यांच्या पायाला लागलं होतं, आता लोकसभेला त्यांच्या हाताला लागेल. मी म्हणलं बाळा आता तू हे सगळं सांगतो हे खरं खरं ठरतंय, खरोखर त्यांच्या हाताला लागेल. मंडळी त्यांच्या परत पायालाच लागलं. तोच ड्रामा, तेच नाटक, तोच विषय जो पारनेर तालुक्यामध्ये चालला तो नगर दक्षिणेला त्या ठिकाणी घेऊन चाललेला आहे. हा सगळा मंडळी, हा सगळा जो चाललेला कार्यक्रम आहे सगळा खोटा कार्यक्रम चाललेला आहे आणि या कार्यक्रमामधून त्या ठिकाणी आपला पारनेर तालुका आता बाहेर पडतोय. पण नगर दक्षिणेमधील त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या नगर दक्षिणेमध्ये जे तालुके आहेत त्या तालुक्यांना आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दाखवून द्यायचंय की आम्ही त्या ठिकाणी सहन करतोय, तुम्ही त्या ठिकाणी 5 वर्ष आपले कसे जाणार आहेत तुमचे स्वतःचे ठरवून घ्या आणि आपल्या सुजयदादांना त्या ठिकाणी विजयी करा. मंडळी वेळ भरपूर थोडा आहे, मला भरपूर काय बोलायचं होतं परंतु या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे मी बोलत नाही. दादा आम्ही ज्यावेळेस अजितदादांकडे गेलो त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं की आपल्या राष्ट्रवादीला त्या ठिकाणी दादांचं काम तन मन धनाने त्या ठिकाणी करायचं. आमचे विक्रमसिंह कळमकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या
निघोज आणि आळकुटी गटातील दोनच कामं सांगतो की स्वातंत्र्य काळापासून निघोज आळकुटी आणि गारखिंडीचा जो रोड होता ते 11 कोटी रुपये आदरणीय खासदार साहेबांनी दिले. निघोज गावासारख्या मोठ्या गावाला जलजीवनच्या माध्यमातून 30 कोटी रुपये दादांनी दिले. हा फक्त दोनच कामांचा 41 कोटीचा आकडा आहे. या आकडे तुम्ही ऐकले तर तुम्हीच या निवडणुकीतून माघार घेसाल म्हणून सांगत नाही. दादा निवडणुकीच्या आधी एक प्रमा निघली, निघोज आळकुटी आणि बेला, म्हणजे 90% हा रोड देखील आमच्या निघोज आळकुटी जिल्हा परिषद गटामधून जातो. त्याला 375 कोटी रुपये तुम्ही या ठिकाणी मंजूर करून दिले, तरी देखील यांना विकास दिसत नाही.
माझ्या आपल्या सर्व तरुणांना विनंती आहे की ते सोशल मीडिया, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काय येतंय, काय कोण कोणावरती टीका करतंय या गोष्टीकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. खऱ्या अर्थानं आपलं बूथ आणि आपली जबाबदारी आपण सर्वांनी या ठिकाणी पार पाडली पाहिजे. प्रत्येक गावागावामध्ये बूथचे आपले जे जे मेंबर आहेत, जे जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी फक्त आपले बूथ सांभाळले पाहिजे. पाथर्डीत काय चाललंय, शेवगावमध्ये काय चाललंय ते तुम्हाला आम्हाला काही घेणं देणं नाही, त्यासाठी दादा सक्षम आहे. परंतु प्रत्येकाने आपलं गाव आणि आपला बूथ जर आपण सांभाळला तर खऱ्या अर्थानं या पारनेर तालुक्यामध्ये निघोज जिल्हा परिषद गटामध्ये सर्वात जास्त लीड जर असेल तर ते सुजयदादांना असेल. दादा, या ठिकाणी आमच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे. कोरडे दादा या ठिकाणी आहेत, राहुल पाटील या ठिकाणी आहेत, दाते सर या ठिकाणी आहेत, बंडू दादा आहेत आणि आम्ही देखील आहोत. या ठिकाणी आमची स्पर्धा लागलेली आहे की तुम्हाला या तालुक्यामधून सर्वात जास्त लीड कोण देतं आणि जो लीड देईल तोच खऱ्या अर्थानं पुढच्या सर्वात पहिला सत्कार तुमचा करेल. म्हणून आमच्यात देखील या ठिकाणी स्पर्धा लागलेली आहे आणि त्या स्पर्धेमध्ये कोण उत्तीर्ण होतं ते आपल्याला लवकरच या ठिकाणी कळणार आहे. या ठिकाणी या अळकुटी गणामध्ये खऱ्या अर्थाने जी पोकळी निर्माण झालेली होती ती आदरणीय भास्कर उचाळेंच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी भरून निघलेली आहे. आदरणीय उचाळे साहेबांच्या माध्यमातून भास्कररावांनी जे आतापर्यंत काम केलेलं आहे त्या गोष्टीचा फायदा या पुढच्या काळामध्ये आपल्याला 100% झाल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी दादा एका गोष्टीची फक्त मला क्यू येते की प्रत्येक वेळेस व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि प्रचारामध्ये एक शब्द वापरला जातो की बाहेरचे उमेदवार आहेत त्यामुळे यांना आपण स्वीकारू नका. या तालुक्याने विखे कुटुंबाचा इतिहास आतापर्यंत पाहिलेला आहे. ज्या ज्या वेळेस पारनेर तालुक्यावरती वेळ आली त्या त्यावेळेस विखे पाटील कुटुंबच प्रत्येक सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. हा पारनेर तालुक्याचा इतिहास आहे. म्हणून बाहेरचे कोण आणि आपले कोण हे 4 तारखेला मात्र सर्वसामान्य जनता आपल्याला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वेळ झालेला असल्यामुळं मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या पुढच्या काळामध्ये भक्कमपणे आपण सर्वजण दादांच्या पाठीमागे उभं राहून दादांना भरघोस मताने विजयी करूया. जय श्रीराम.
धन्यवाद सचिन भाऊ.
ज्या बैठकीला खरं तर बैठक व्हायलाच तयार नाही, आता सगळे सभा सुरू आहे. उपस्थित असलेल्या या जनसमुदायामध्ये व्यासपीठावरील आमचे सर्व महायुतीचे सन्मान्य पदाधिकारी, या गटामधले तीन माझे सहकारी मित्र सचिन, पंकज आणि आता नव्याने आमच्या सोबत आलेले भास्करराव. एक भास्करराव आमच्यापासून लांब गेले.
या गटामध्ये भास्करराव विखे पाटलांबरोबर नसल्याशिवाय काम होत नाही. आता एक नवीन आलेले आमचे भास्करराव बरोबर आहेत. उपस्थित असलेले सर्व, हा दिनेश आहे, सॉरी दिनेश आहे, बाबर राहिले, बाबर राहिले. दिनेशची मी इतिहास सांगतो. आलेले सर्व माझे सन्माननीय या परिसरातील सरपंच, सोसायटीचे पदाधिकारी, आमच्या माता भगिनी, सर्व सन्माननीय पत्रकार आणि युवक मित्रांनो, निघोज गटाने विखे पाटील परिवाराला अनेक गोष्टी दिल्या. या गटाचं आणि आमच्या परिवाराचा फार जुना अनुबंध आहे. आमच्या परिवाराच्या माध्यमातून जेव्हा पहिली शिक्षण संस्था सुरू करण्याची वेळ किंवा निर्णय झाला तेव्हा ती अळकुटे येथे आपण सुरू करण्याचा निर्णय कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी घेतला आणि ते शिक्षणाची सुविधा या डोंगर भागामध्ये सर्वसामान्य लोकांचे मुलं शिकले पाहिजेत, मुली शिकल्या पाहिजेत म्हणून आपण या शिक्षण संस्थेची सुरुवात केली. हळूहळू संबंध वाढत गेले, हळूहळू कार्यकर्ते मिळत गेले आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. पण किती जरी जनसमुदाय आला तरी नेहमी आणि सदैव संदीपची कमतरता माझ्या मनामध्ये नेहमी राहते आणि ती कोणीच भरून काढू शकत नाही. राजकारणामध्ये काही हो, अनेक गोष्टी घडतात, अनेक गोष्टी वरखाली होतात, अनेक गोष्टी निकाल येतात, निकाल जातात, लोक निवडून येतात, लोक पराभूत होतात. पण जे लोक आम्ही कमवू शकलो या भागामध्ये, विशेषतः या परिसरामध्ये, वराड परिवारासारखा एक परिवार आम्हाला मिळाला, संदीप सारखा कार्यकर्ता आम्हाला मिळाला. आज संदीप आमच्यामध्ये नाही, पण त्याचा एक जागा नाही घेता येणार मी म्हणू शकत, पण सचिननी ती जबाबदारी स्वीकारली. आज सचिन गावाचा विकास करतोय. दिनेशची मला आठवण यासाठी येते, ज्या तालुक्याचा इतिहास फोडाफाडीचा निवडणुकीमध्ये राहिला की अनेक लोक इकडे गेले तिकडे गेले. यामधल्या काही कालावधीमध्ये मला आठवतं पंचायत समितीच्या सभापतीची निवडणूक होती. ते गणेश इकडे बसलाय आणि तेव्हा सभापती करायचा होता.
त्या निवडणुकीमध्ये दिनेश निवडून आला होता आणि मग मी दिनेशला बोलवलं, म्हटलं यार बाबा आपला काही फार ओळख नाही, एक मतावर सगळा खेळ आहे, तू लोणीलाच थांब. तो म्हणायचा मी डाळिंबाला औषध मारून येतो, मला शेताला जायचंय. मी म्हटलं हा काय गडी एकदा गेला इथून का परत येत नाही. पण तरी सुद्धा एक विश्वासार्हतेने आपण त्याला जाऊ दे की जा बाबा तू तुझी शेती कर. शेती केली, इथंच राहिला, सगळ्या लोकांनी संपर्क केला, सगळ्या लोकांचे फोन आले, पण मतदानाच्या वेळेस त्यांनी विखे परिवाराचा आदेश अंतिम ठेवून तिथं मतदान केलं आणि मग त्या ठिकाणी आमचा सभापती होऊ शकला. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये फोडाफाडी जेव्हा करायचा इतिहास जो होता, इकडे झाला तो तिकडे नेला, इकडून उचलून नेला. ग्रामपंचायतीमध्ये कोणी निवडून आलं, ग्रामपंचायतीमध्ये निवडून आल्यानंतर सरपंचाची निवड लागली, कोणाची बायको उचलून नेली, कोणाचं काय उचलून नेलं, लोकांचे घरं तोडून नगरसेवक उचलून नेले. काय म्हणजे तालुका काय म्हणजे काय चाललं, म्हणजे टीव्हीवर ऐकायचो. देसोडीची तीच परिस्थिती. पारनेर नगरपंचायतीमध्ये आमचे ते काल नगरसेवक होते आपल्या बरोबर, नाही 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 विजू नाही, हो कांतीलाल नगराध्यक्ष निवडून यावं, त्या बिचाऱ्याला माहित नाही, त्याचा दरवाजा तोडून त्याची बायको उचलून नेली. काय म्हणजे, आणि एक एक हिरे आहेत त्यांच्याकडे समोर. काय झालं का टक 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 टक, लगेच edit cut edit cut edit cut, एक वाक्य निघालं लगेच टाकायचं टक टक. यांना हे कळत नाही की हे सगळं केल्यामुळे त्यांना ग्रामपंचायतमध्ये पराभव मिळाला, 3 मतं पडले, 4 मतं पडले, सोसायटीही गेली, सगळं गेलं, तरी टक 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 दिवसभर तेच काम. काय अवघड आहे. काय कोणाबद्दल बोलणं पण म्हणजे, पण मी तुम्हाला एक आवर्जून सांगतो, मी पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये फिरतो आणि सगळं वातावरण माझं पाहून झालं. तुम्ही कृपया करून बाहेरची चर्चा करू नका. आता सगळेजण मित्र असतात, मला माहिती आहे की जे लोक बाहेर प्रचाराला गेले तुम्ही त्यांच्या संपर्कात राहतात, कारण की राजकारण आपल्या जागेवर आहे, मैत्री आपल्या जागेवर. मला अनेक लोक म्हणतात माझा मित्र बरं का तिकडे, त्याला फोन लावून विचार काय परिस्थिती. कोणालाही फोन लावून परिस्थिती विचारू नका, पूर्ण फुगा फुटलेला आहे, हवा पूर्ण निघून गेलेली आहे, काही होत नाही. फक्त आता या सगळ्या निकालाची भिस्त पारनेर तालुक्यावर आहे. जो अंतर्मनातून तुमच्या मनामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या भाषणामध्ये जो क्रोध, जो द्वेष, जो त्रास तुम्हाला झाला, हा आपण मनामध्ये साठवून ठेवा. सभेच्या माध्यमातून, नारेबाजीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तो बाहेर काढू नका. तो अंतर्मनात एवढा घट्ट करून ठेवा की तो 13 मेला निघाला पाहिजे आणि दिसला 4 जूनला पाहिजे, हे आपल्याला करायचं. तोपर्यंत काहीच बोलायचं नाही. हे सोशल मीडियाच्या युद्धामध्ये आपल्याला पडायचं नाहीये. मी काय विकास केला, काय केलं हे जनतेला माहिती आहे. निघोजला काय दिलं, आळकुटीला काय दिलं, प्रत्येक गावामध्ये राळेगण थेरपाळला काय दिलं, कोणासाठी काय केलं, सगळ्यांना माहिती. आज काय तो भाषणामध्ये बोलायचा विषयच नाही. मी किती जरी भाषण केले पण तुम्ही सगळेजण, माझी हात जोडून विनंती आहे, भांडू नका कोणाशी. काय भांडू साध्य होत नाही. मला लोक म्हणतात, दादा मी त्याला असं बोललो बरं का, कशाला बोलतो? आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये मूलभूत फरक दिसला पाहिजे आणि तो आहे सुसंस्कृतपणा. आपण सुसंस्कृत आहोत, आपले लोक सुसंस्कृत आहेत आणि हा फरक नेहमी दिसला पाहिजे. जनतेला हे वाटलं पाहिजे की जे लोक आज भाषण करतायत आणि ज्या प्रवृत्ती विरोधात बोलतायत त्यांचे लोक त्या प्रवृत्तीचे नाहीत, तर लोक आपल्याशी जुळतील, लक्षात घ्या. आणि आपल्या आणि त्यांच्यामध्ये जरा फरक दिसला नाही तर मग काही उपयोग होत. ज्यांनी त्यांच्या माणसाला खांद्याला उचललं म्हणून प्रत्येक वेळेस मला खांद्याला उचललंच पाहिजे असं अजिबात नाही. मी पहा, मी चालत आलो, किती लोकांना भेटलो. आज महिला भगिनींना मला भेटायची संधी मिळाली. ही आपुलकीचं नातं पाहायला मिळतं जेव्हा तुम्ही जमिनीवर चालतात. जमिनीवर चाललं तर परिस्थिती लक्षात येते. जो हवेत आहे तो काय होत. शांततेत घ्या. आपल्याला हा जोश अजून पूर्ण 25 दिवस टिकवायचा आहे. हा जोश मतपरिवर्तनातून दाखवायचा आहे. हा जोश प्रत्येक व्यक्तीने गावागावामध्ये जाऊन, घराघरामध्ये जाऊन आपण काय काम केलंय, आपण या तालुक्याला काय भविष्य देतोय, आपण या तालुक्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी काय दिलंय, कोणता निधी दिलाय, कोणता रस्ता झालाय. आजही तुम्ही गावामध्ये गेले तर या भाषणामध्ये जेवढे लोक आले सचिन, तेवढ्याच लोकांना माहिती फक्त कामं काय टाकलेत, पण प्रत्येक घराला माहित नाही. घरं वाटून घ्या, वस्त्या वाटून घ्या आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन डीपी कोणाला दिली. आज ज्या ज्या गावांमध्ये डीप्यांचा उल्लेख झाला त्या डीप्यावर कनेक्शन आहे 30 शेतकऱ्यांचे, पण फक्त दोघांनाच माहिती की डीपी मोदींनी दिली किंवा विखे पाटलांनी दिली. त्या 30 लोकांना माहीत झालं पाहिजे. राजकारण हे भाषणातून, मी तुम्हाला सांगतो, मी हे सगळं पाहून झालं. हा पिक्चर 50 वर्षाचा आहे, हे सगळं पाहिलंय. आपल्याला फार समजूतदारीने, सामंजस्याने राजकारण करायचं.
भावनेत वाहून गेल्यानंतर हाती काहीच राहणार नाही. निवडणूक आपल्या पूर्ण ताकदीत आहे आणि तुम्ही शांत डोकं ठेवून जर मतदान मागितलं आणि मतदान घडून आणलं ना, याच पारनेर तालुक्यामधून आपण 50,000 पुढे राहू हे तुम्हाला मी सांगतो. जनता आपल्या बरोबर आहे, लोक आपल्या बरोबर आहे, गरीब लोक, सर्वसामान्य जनता, युवक. पण याचं रूपांतर मतदान करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. अहो, तुम्ही कोणाकोणाला कुठं बसवलंय की तुमचीच ताकद होती ज्याचे फळ तुम्ही भोगू राहिलेत, दुसरं कोणी बाहेरून आलं नव्हतं. आणि आता उद्यापासून चर्चा बंद. सोशल मीडिया काय चालू आहे काय नाही हे सगळं पाहून झालं जगाने, कोण कुठं झोपतंय, कोण काय करतंय. मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक लोक पाहिले, पण एका 70 वर्षाच्या वयस्कर माणसाच्या अवहेलना करताना मी कधीच पाहिलं नाही, कधीच पाहिलं नाही. मी तो व्हिडिओ पाहिला, तो त्यालाच नोट द्यायची, तेच बाबा उठतात, तेच जर वर्गणी म्हणून देतात. असं राजकारण हे पांडुरंगाला मान्य नाही. आणि याचा हिशोब आणि ही निवडणूक, या निवडणुकीचा निकाल हा पांडुरंगच ठरवणार. आणि मी तुम्हाला परमेश्वरा साक्ष म्हणून सांगतो, जनता ही पूर्णपणे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागं आणि तुमच्या तालुक्यामध्ये विशेषतः लक्ष आहे की काय होतंय. आणि म्हणून तुमच्या पाहुण्यांना देखील फोन लावायला विसरू नका की तुम्ही जे 4.75 वर्ष भोगलेलं आहे ते त्यांना भोगावं लागू नये ही तुमची जबाबदारी आहे. तुमचा एखादा मित्र असेल, तुमचा मेवना असेल, तुमचा दाजी असेल, तुमचा सासरा असेल, तुमचा भाऊ असेल, तुमचा चुलता असेल, फोन लावायला विसरू नका. तुमच्या एका फोननी आहे ना कार्यक्रम होऊन जाईल, कारण की तुमच्या फोनवर तुम्ही वास्तविकता जनतेला सांगू शकता. तुमच्या तालुक्याला सांगायची गरजच राहिली नाही, तुमच्या तालुक्याला सगळं माहीत झालंय. पण ही वास्तविकता बाहेरच्या तुमच्या तालुक्यांना, तुमच्या नातेवाईकांना माहीत व्हावं म्हणून आज सभा संपल्यानंतर जेवढे नातेवाईक आहेत 2 दिवस बसून फक्त फोनच लावायचं की मी फोन लावतो तुम्हाला यासाठी की जे आम्ही 4.75 वर्ष भोगले तुम्हाला आम्ही तरी सहन केलं, तुम्ही सहन सुद्धा करू शकत नाही. ही भावना, ही तळमळ ही सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत, तुमच्या प्रत्येक नातेवाईकापर्यंत पोहोचली पाहिजे. तर हे परिवर्तन आणि तर हा बदल घडेल. तर हे अशा प्रकारचं नेतृत्व जो समाजासाठी घातक आहे, देशासाठी घातक आहे, जिल्ह्यासाठी घातक आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी परत एकदा हा संदेश महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गेला पाहिजे की लोकांनी आता ठरवलंय की जो विकास करेल तोच आमचा नेता आणि जो विकासाच्या पाठीमागच्या पारनेर तालुक्याची जनता उभी राहील, ही भूमिका आपल्या प्रत्येकाच्या माध्यमातून आली पाहिजे. किती वाजले? 57. काही अडचण नाही, सगळं माझे निम्मे लोक माझे, मी कॅप्टन आहे. आणि कॅप्टन, खरा कॅप्टन कोण की ज्याला बॅटिंग करायची गरज नाही पडली पाहिजे. माझे ओपनिंग बॅट्समन जेवढे मजबूत करून टाकले आपण, कधी राहुल शिंदेला भाषण करताना लोकांनी ऐकलं नव्हतं, आज राहुल शिंदेच्या क्लिप पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतात असं. तर मला आनंद आहे की एक अशी क्रिकेट टीम मी बनवू शकलो आणि कॅप्टन म्हणून माझा प्रत्येक खेळाडी तुल्यबळ आहे की कॅप्टन कॅप्टन असा असला पाहिजे, निवांत बसलोय, आमचेच गडी आउट व्हायना तर माझी गरजच पडत नाही. मी फक्त नाम मात्र येतो, बसतो, सगळ्यांचे भाषण ऐकतो. आता भास्कर उदाळेंचं भाषण ऐकलं, किती सुंदर वाक्य, एकदम सुंदर बोलला. असे असे लोक आपल्याकडे असल्यावर काय गरज नाही. सैन्य मजबूत असल्यावर सेनापती कशाला उतरेल? हे सैन्य तुम्ही सगळे आहात, तुम्हीच हे करू शकतात आणि तुमच्या भरोशावरच आणि तुमच्या आशीर्वादानेच कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत या तालुक्याने सदैव विखे पाटील परिवाराला न्याय दिलाय, प्रेम दिलंय आणि ही निवडणूक त्याच प्रेमाची परीक्षा आहे की आज या तालुक्याने हे दाखवून द्यायचंय की जी चूक आम्ही 2019 साली विधानसभेला केली त्या चूकची दुरुस्ती आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात करू की परत कोणी या तालुक्यामध्ये कुठलीही निवडणूक लढवताना, मग ती सरपंच पदाची असो, जिल्हा परिषदची असो, पंचायत समितीची असो, कधीही कोणी विश्वासघात करायची हिंमत करणार नाही. अशा प्रकारचं मतदान आपल्याला घडवून आणायचं. या तालुक्याने सिद्ध करायचंय की आम्ही यापुढे भावनेला वाहून जाणार नाही. आम्ही आमचा निर्णय केलेला आहे आणि ज्या दिवशी तुम्ही असा सकारात्मक प्रतिसाद द्याल त्या दिवशी तुमच्या गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये सरपंच पदाला उभा राहणारा माणूस देखील विचार करेल की इथल्या लोकांना आता असं आपण गुंडाळू शकत नाही. तुमचा विकास तुम्ही ठरवतात, कारण की नेतृत्व हे तुम्ही निवडतात आणि म्हणून हा नेतृत्व तुम्ही निवडाल. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जे कामं या तालुक्यामध्ये झाले, जिल्ह्यामध्ये झाले, हे सगळे कामं गोर गरीब आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. कांद्याच्या विषयावर, विजेच्या विषयावर, पाण्याच्या विषयावर मी सविस्तर सभेमध्ये किंवा पुढच्या बैठकीमध्ये मांडेल. आता सभा नाही, आता फक्त बैठका घ्या, मतपरिवर्तन करा. जोपर्यंत समजा तुम्ही एका घरी बसलेत आणि घरी बसल्यावर एखादा व्यक्ती म्हणता नाही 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 मी मतदान टाकणार नाही, तिथून तोपर्यंत उठायचं नाही जोपर्यंत म्हणतो बाबा आता जा, मी शपथ घेऊन सांगतो मी कमळाला मतदान टाकेल, तोपर्यंत उठायचं नाही घरातून. ही ताकद युवकांमध्ये, ही ताकद मला तुमची पाहिजे. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम असंच कायम राहू द्या. आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की मला जशी मागच्या वेळेस तुम्ही संधी दिली, पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यावर या कांद्याच्या प्रश्नावर एक रामबाण उपाय आम्ही शोधून ठेवलाय. पण मी परत असं सांगलो की तो माझ्या विजन डॉक्युमेंटमध्ये येईल. आज त्या विषयावर खरं बोलायला वेळ नाही मिळाला. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.